ग्रंथांशी मैत्री म्हणजे विचारांची आराधना. निर्भेळ विचार म्हणजे आत्मविश्वास. बुद्धीची उपासना हीच भक्ती. भक्तीने कृती हीच संस्कृती. नमस्कार मित्रांनो, आज आपण वपुकाळे यांच्या वपुर्झा या अप्रतिम कलाकृतीचा आस्वाद घेणार आहोत. वपु म्हणजे लेखक, कथाकथनकार, आर्किटेक्ट, व्हायोलीन व हार्मोनियम वादक, उत्तम रसिक आणि उत्तम फोटोग्राफर. वपु म्हणजे मनाने सुंदर असणाऱ्या माणसांचे चाहते. काही हौशी घरांमध्ये ड्रेसिंग टेबलावर निरनिराळ्या अत्तरांच्या बाटल्या असतात. जसा मूड असेल तसं अत्तर वापरायचं किंवा जसा मूड व्हावासा वाटत असेल तसं अत्तर निवडायचं. हे पुस्तकही अगदी असंच वाचायचं. हवं ते पान आपापल्या मूडनुसार उघडायचं आणि त्या सुगंधाने भारून जायचं. वपुर्झा आपल्या मनाचा ठाव घेते. काळजाला भिडणारे सुंदर विचार मानवी मनाचे वेगवेगळे कंगोरे आपल्यासमोर उभे करतात. मनाला आलेली मरगळ झटकण्यासाठी, मूड स्विंग सांभाळण्यासाठी वपुर्झा वाचत राहावं. वपुर्झा पुस्तकातील अनमोल शब्दमोती आपल्याला प्रेरणा देतील, जगताना दिशादर्शक ठरतील, तर कधीकधी आपल्या दुःखांवर हळूवार फुंकरही घालतील. साहित्य सागरातून प्रवास करताना अनेक लेखन वैशिष्ट्याची लेखक मंडळी भेटतात. साहित्याच्या अथांग सागरात वपुमय होताना वपूंच्या वपुर्झामध्ये आपण काही काळ नक्कीच स्वतःला विसरून जातो. अनेक समस्या या त्या क्षणी सुचेल त्या मार्गाने सोडवाव्या लागतात. थोडा अवधी लोटल्यावर मग कायमचा उपाय शोधावा. तारुण्याचा काळ हा जसा जास्तीत जास्त सुख उपभोगण्याचा काळ आहे, तसाच तो जास्तीत जास्त कर्तृत्व दाखवण्याचा, व्यक्तिमत्व घडवण्याचा काळ असतो. बालपण जसं परावलंबी असतं तसंच वार्धक्यही. स्वतःच्या मतांचा मागोवा आणि पाठपुरवठा करण्याचा अधिकार तारुण्यातच अनुभवता उपभोगता येतो. माणसाला काही ना काही छंद हवा, स्वप्न हवीत, पुरी होणारी किंवा कायम अपुरी राहणारी. त्यातून तो स्वतःला हरवायला शिकतो, सापडायला शिकतो. हे हरवणं सापडणं प्रत्येकाचं निराळं असतं. पतीपत्नीच्या या हरवण्या सापडण्याच्या जागा एकच निघाल्या तर संसारात स्वर्ग निर्माण होतो.
नभांगणातल्या चांदण्या मोजायच्या नसतात. आपल्यावर त्यांचं छत आहे या आनंदात विहार करायचा असतो. पती पत्नीच्या बाबतीत वपू म्हणतात, संसार या शब्दाबरोबरच संघर्ष हा आलाच. संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसाबरोबरच असतो असं नाही. नको वाटणारा निर्णय घेण्याची वेळ स्वतःवरच आली की स्वतःशी संघर्ष सुरू होतो. संसारात या संघर्षाचं खापर फोडण्यासाठी जोडीदार मिळतो इतकंच. संसार यशस्वी करण्यासाठी नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारं डस्टर. जो नव्या दिवसाला कोऱ्या मनानं सामोरा जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेलही पण प्रतिभावंत नक्कीच असतो. खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा हिशेब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती गोष्ट म्हणजे आयुष्य. वपू म्हणतात, आपत्ती पण अशी यावी की त्याचाही इतरांना हेवा वाटावा, व्यक्तीचा कस लागावा. पडून पडायचं तर ठेच लागून पडू नये, चांगलं दोन हजार फुटांवरून पडावं. माणूस किती उंचीवर पोचला होता हे तरी जगाला समजेल. कल्पनाशक्ती तरल असली आणि जवळ थोडी धडाडी असली म्हणजे आयुष्य कधीही भरकटत नाही. सुख कधी संपत नाही, ती नित्य उगवतात. सुकलेल्या फुलांना टाकण्याचं धैर्य मात्र आपल्याजवळ हवं. नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येतात. वपुर्झातून आपण क्रमशः वपुमय होणार आहोत. वपुर्झा दीपस्तंभ आयुष्याचा भाग एक आवडल्यास आमचे यूट्यूब चॅनल गगनभरारी Limitless नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले अनमोल अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.